इकडे आपलं वरती गाव आहे, हे माझं वरचं घर आहे. शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. साना तिथं भरते, तिथं उद्या सानामध्ये होली खेळल्या जातात. प्रत्येक गावामध्ये काय अलग बोलत असतील, पण आमची तर सानं होती असे बोलतात. आता आम्ही आपण दिवसांदिवसां होली छोटी व्हायला लागली ना समीर. पहिली पहिली लोक म्हणजे खूप लोक असतात आणि खूप. तर नमस्कार मित्रांनो, कशा हसताय ना, हसलेच पाहिजे. तर मी आता आलो गावाला. आपल्या आज गावचा लाचचा होम आहे होलीचा. आणि होलीसाठी खास म्हणजे कमीत कमी मी तीन चार वर्षानंतर आलो आहे. मुंबई गेल्यास फर्स्ट टाईम असं गावाला आलो आहे होलीसाठी. आणि आज आपण हे आमचं होलीचं भाट आहे. इकडे पाठीमागं आणि वरती माझं घर आहे आणि एकदम जवळच आहे. आणि तो खूप पहिल्यापासून खूप खेळायचं होली त्या टायमाला. आणि आता कमीत कमी चार पाच वर्षानंतर आलो आहे, फर्स्ट टाईम आलो गावाला होलीसाठी. म्हणजे पहिल्या गावाला होतो ते होतो, पण आता खूप वर्षानंतर आलो आहे. आणि हे आमच्या इथं होलीचं असतो, आज मोठी होली साजरी ही करणार, उभी करणार, ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे होली आमची इकडं साजरी करतात लाचचा. आणि एक आणखी खाली एक तुम्ही माझी गावची व्हिडिओ बघायला असेल तर खाली आपली एक मंदिर आहे, तिथे एक होली असते. तर आपण ते आता दा दाखवतो कशा प्रकारे उभंही करतात ते. ठीक आहे, तो व्हिडिओ बघित राहा. इकडे आपलं वरती गाव आहे, हे माझं वरचं घर आहे, हे दिसतंय ते. आणि हे आणि हे आपलं असं होलीचं भाट आहे. आणि बघा तुम्ही सर्व तयारी चालली आजच्या होमाची. म्हणजे थोडं असं मोठं होम करतात एवढे दिवस हे छोटे छोटे पिल्लं टाकतात आणि आजच्या दिवशी मोठं सांगतात. ते सर्व माणसं सर्व गेलेत. मी आजच सकाळी आलो म्हणून थोडा उशीर झाला, लेट. तुम्हाला खालची एक होली पण दाखवतो आमची इथनं खाली पण जाऊ आपण. इथं खाली आहे आणि माणसं सर्व जात आहेत खाली. संध्याकाळपर्यंत तिथं मोठीशी अशी होली लागेल, उभी करतील ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये उभी ते दाखवतो. आता आपण खाली या पिल्लूमध्ये ते झाड असतं मध्ये लावणार, ते आणण्यासाठी आपण जात आहोत. गावातले आपले माणसं आहेत सर्व, बाबा वगैरे आहेत सर्व. तर आपण खाली जात आहोत. आणि म्हणजे माणसं आता गावाला खूप कमी असतात, त्यामुळे जे आहेत त्यासोबत आपण जात आहोत. आणि खूप असं आतमी जायचं जंगलामध्ये आपल्याला.
तर झालं. तिकडनं काढा.
नेता बघ असं बघ जंगलामध्ये आलो तोडासाठी असा.
ते गणपतीचा मस्त केला होता.
हम्म, त्यासाठीच खोल
हम्म चालेल चालू का?
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो
मुंबई पण गेलं पाहिजे.
डायरेक्ट युट्यूबला जाणार, युट्यूबला जाणार.
जा घेऊन ये भाऊ.
हम्म, सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
कार्तिकाला सणाने
एक इथं ठेवला जंगलात ना आणता खालून.
बरोबर आलं ना?
हां, लाचच्या होमाची सर्व तयारी चालली आहे. हे संतोष आमचे आणि हा मी आम्ही हा घेतलेला हा खालच्या होमला, तो वरच्या होमला आमच्या. इथे ती खालची तुम्हाला होम होली बोललो ना, याची खाली होली बोलली ना, ती होलीसाठी जो मी घेतला पिल्लू तो घ्या घेऊन जातो आणि खाली खालची होम तुम्हाला होली दाखवतो कशी आहे ते आमच्या मंदिराजवळ. मी माझी गावची व्हिडिओ बघितली असणार तर त्याच्यामध्ये मी दाखवली आमची खालचा देऊळ साना तिथं भरते. तिथं उद्या सानाभर होली खेळल्यानंतर ती पण व्हिडिओ मी टाकीन, होलीची पण एक व्हिडिओ टाकीन, म्हणजे टोटल तीन चार व्हिडिओ होतील किंवा एकाच व्हिडिओमध्ये दाखवीन जसं होईल तसं. तो व्हिडिओ बघितला नक्की आवडतं नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता तुम्हाला आमची साना दाखवतो, खालचा होलीचा भाट दाखवतो, म्हणजे ते मंदिर आहे तिथं होली हे करतात ते. ही आमची खालची होली हे साना आहे आणि मंदिर आहे.
ये म्हणगा पाहिजे.
बाबा बाबा नावा पाया पडतो आधी इकडे. हे आमचं खालचं मंदिर, इथं आमची होली होते लाचची, खालची देवलाची. आणि ही जिथं आहे हे सर्व साना, इथं साना भरते रातची सर्व पूजा बिजा असते सर्व काही. तुम्हाला पूजाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ती दिसेल. होली झाल्यानंतर छोटासा कार्यक्रम असतो इथे, देवाची पूजा वगैरे. सानवती जातात, प्रत्येक गावामध्ये काय अलग बोलत असतील, पण आमची इथं सानवती असतात असे बोलतात. आता आम्ही वरती शिडी आणण्यासाठी जात आहोत होली उभी करण्यासाठी. दोन होली उभी करायच्यात मोठ्या मोठ्या.
हे निसन चढता हे डाग चढता दोन त्यांच्या मी बाबा खाती जाऊन उचलली तू आता करते की वरती गेली काय काय काय
तू आलास किती वाजता आलास तू? हां, गावाला कधीतरी आलो नाही, लय दम लागतो, सवय नसतो ना. आता शिडी घेऊन आपण खाली आलो आणि आता सर्व होलीची सर्व तयारी चालली आहे, ते तुम्हाला दाखवतो खालून कशी उभी करतायत ते. व्हिडिओ आहे आपल्या मते गावानं आले, मुंबईहून आलेत सोबत, आणि हे सर्व गावकरी आहे तिकडे, सर्व तयारी चालली आहे. इकडे मंदिर परत खाली चालू, आणखी वरती एक होली आहे ती पण आपली उभी करायची आहे आणि ही पण उभी करायची आहे, ते उभी करतात आता, सर्व सजावट चालली आहे. <laughs> ही आपली आता होली पूर्ण रेडी झाली आहे खालची. तर आता मगाशी तुम्ही बघितलं ते खालची होली आपण लावा ही करून आलो आणि आता आपण आपल्या इथली जवळची होली ती आपण सजवण्यासाठी जात आहोत. तर व्हिडिओ बघित राहा. आणि आता दुपार झाली आहे, मगाशी सकाळी सकाळ आपण गेलेले दहा साडेदहाला आणि आता कमी कमी तीन साडेतीन वाजलेत. तर आता आपण इथली होली करू, नंतर होली तुम्ही बघितलं पुढे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता ही सर्व इथली वरची होली आपली उभी करत आहेत. भजी भजी <laughs> हां, हे सर्व आता सर्व सामान वगैरे आणि ते करून
लवकर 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 पीठ वताय काही मग.
आता आपले आपले समीर भाऊ भेटले तिकडे गावाला होते. समीर भाऊ, समीर भाऊ, ए समीर पप्पा बघतील तुमची व्हिडिओ काढते. समीर भाऊ, समीर भाऊ नाड्या वेळ सरतोय. हां, आपण दिवसांदिवसां होली छोटी व्हायला लागली ना समीर. पहिली पहिली लोक म्हणजे खूप लोक असायचे आणि खूप मुला वेला काय किती मोठी होली करायची आणि इथं पण किती माणसं असायची. पण आता कालांतराने गावाला माणसं पण कमी येतात आणि थोडंफार जास्तच कमी यायला लागले आता. तर जेवढे तुम्हाला दाखवते इथं व्हिडिओ तर दाखवतो तुम्हाला मी. तर अशा प्रकारे आपली होली सजलेली आहे दोन्ही पण. आणि आता काहीतरी साडेदहाचा काहीतरी मुहूर्त आहे, तर त्यावेळी होली ही करायची, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. कारण ही व्हिडिओ इथंच एंड करतो मी, कारण खूप व्हिडिओ बघायला गेलो तर खूप मोठी व्हिडिओ होईल त्याच्यामुळे. तर ही व्हिडिओ इथंच एंड करतो. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ तशीच मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करीन आणि लवकर येईल व्हिडिओ. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतो. नेक्स्ट व्हिडिओ आपल्या रात्रीचा होम लागेल त्याची व्हिडिओ येईल. चला नेक्स्ट व्हिडिओ मी भेटू. Tata bye bye.